मिरजेत महेश कांबळे यांच्यासह अनेक पदाधिकाऱ्यांचा भाजपमध्ये शक्तिशाली पक्षप्रवेश. आमदार डॉक्टर सुरेशभाऊ खाडे यांच्या उपस्थितीत उत्साहाचा जल्लोष. मिरजेत आज मोठी राजकीय घडामोड घडली असून विविध पक्षातील असंख्य पदाधिकारी व कार्यकर्त्यांनी भाजपमध्ये जाहीर पक्षप्रवेश करून खळबळ उडवली. माजी पालकमंत्री तथा आमदार डॉक्टर सुरेशभाऊ खाडे यांच्या उपस्थितीत झालेल्या या भव्य कार्यक्रमात नव्या कार्यकर्त्यांचे पुष्पगुच्छ देऊन स्वागत करण्यात आले. नरवाड विकास सोसायटीचे चेअरमन महेश कांबळे, ग्रामपंचायत सदस्य सौ रुपाली महेश कांबळे, माजी चेअरमन राजेंद्र बन्ने, माजी ग्रामपंचायत सदस्य राजाराम माळी, RPI Narwad अध्यक्ष राजेंद्र कांबळे, राष्ट्रवादी तालुका अध्यक्ष मारुती नागरगोजे, तसेच राजकुमार तगडे, उदय माळी, अण्णासो बन्ने, शिवाजी गंगणे, अशोक गरडे, राम कांबळे, व्यंकटेश कुरणे, प्रमोद कानडे, सुधीर तकडे, अर्जुन नागरगोजे, महादेव जामदार आणि अजित हेगडेसह अनेक पदाधिकारी व कार्यकर्त्यांनी भाजपमध्ये प्रवेश केला. या पक्षप्रवेशामुळे मिरजेसह परिसरात भाजपची ताकद अधिक भक्कम झाली असून स्थानिक राजकारणात याचा मोठा प्रभाव पडणार असल्याचे राजकीय वर्तुळात बोलले जात आहे. Artha Rajya News Marathi ब्युरो रिपोर्ट.
होणाऱ्या येणाऱ्या निवडणुकीमध्ये अजून काय माहित नाहीये. आता फक्त नगरपालिका नगरपरिषद चाललेले आहे. थोडासा वेळ मला द्यायला कमी पडतो, कारण मी जिल्ह्याचा प्रभारी असल्या कारणानं मला आज फॉर्म घ्यायचं मागं चाललेलं आहे, तरी हा कार्यक्रम मी घेतला. त्यामुळे आता प्रत्येक तालुक्याचा आढावा घ्यायचा आहे, कोण मागं घेत नसेल त्याला विनंती करायची आहे, त्याला फोन करायचे आहे आणि मागं घेऊन आपलं पॅनल सगळीकडं. आणि आनंदाची बातमी सांगायचं झालं की आपण तीन ठिकाणी, ईश्वरपूर, आष्टा आणि वाळवा, ह्या तीन ठिकाणी आपण युती केलेली आहे. एका ठिकाणी ईश्वरपूरला नगराध्यक्ष आपला दिला, आष्ट्याला राष्ट्रवादीचा दिला आणि शिराळ्याला आपण शिवसेनेचा दिला आणि तिथं फक्त युती झाली. बाकी ठिकाणी 5 तालुक्यामध्ये आपली पुऱ्या ताकदीनं आपली भाजपची टीम लागलेली आहे. पॅनल पुरं लागलेलं आहे, कुठेही गालबोट लागलेलं नाहीये आणि व्यवस्थित पॅनल लागलेलं आहे. त्यामुळं हा रिझल्ट चांगलाच बाहेर पडेल. पण 25 तारखेचा जो कोर्टाचा निकाल येईल, निवडणुकीच्या निमित्तानं जो निकाल आहे, त्या निकालावरती पहिल्या, पुढच्या आणि आता असलेली निवडणूक आणि पुढच्या निवडणुका त्या ठरल्या जातील. त्यामुळे 25 पर्यंत आपल्याला थांबावं लागेल. जर का कोर्टानं निकाल दिला पॉझिटिव्ह तर निवडणुका टायमात होत जातील. जर काय स्टे बी दिला तर ह्या निवडणुका लांबीवर पण जाऊ शकतात. पण उद्या निवडणूक आहे, ह्या धर्तीनं आपण सगळ्यांनी कामाला जाऊ. बिलकुल कुणाला तिकीट मिळेल, कुणाला काय मिळेल तो भाग नंतरच आहे. कारण 14 जिल्हा परिषद सदस्य 14 दुनी 28 आपल्याला पंचायत समिती सदस्य करायचे. आता एवढ्या एवढ्या लिमिटेड संख्येमध्ये आपण मॉसमध्ये आहे. आता प्रत्येक गावामध्ये आपले सगळे कार्यकर्ते आहेत, नेते मंडळी आहेत, सगळे गोष्ट आहे. पण जिथं पक्षश्रेष्ठी आपल्याला ज्याचं नाव सुचवेल ते नाव सुचवल्यानंतर आपण बाकी हेवे देवे उंबऱ्याचं बांधाचं सगळं सोडायचं आणि आपल्या पक्षाच्या कार्यकर्त्याच्या मागे ठामपणे भूमिका बजवायची आहे आणि ती तुम्ही बजवाल अशी मला अपेक्षा आहे. मागल्या वेळी आपण 5 जिल्हा परिषद जिंकल्या होत्या, 2 जिल्हा परिषद आपण वाट्यात घेतल्या, पण वाटा सुद्धा लांबचा श्रेणी, त्यामध्ये 2 जिल्हा परिषद दुसरीकडे नावावर गेल्या. पण ह्या वेळेला सातीच्या साती जिल्हा परिषद आपण जिंकणार आहोत आणि ते आपण जिंकायचे आहे. त्या दृष्टिकोनातून सर्वांनी प्रयत्न करायचे आहे. आपण एवढ्या शॉर्ट टर्म नोटीसमध्ये आपण एवढ्या मोठ्या संख्येने इथं उपस्थित राहिला त्याबद्दल धन्यवाद देतो. ज्यांनी ज्यांनी प्रवेश केला, ज्यांना ज्यांना पदाचा भार दिला पक्षाचा, त्या सगळ्यांचं मी अभिनंदन करतो आणि त्यांना सगळ्यांना शुभेच्छा देतो. आणि एक लक्षात ठेवा, तुम्ही नवीन पक्षात आला, काय घडतंय काय नाही घडतंय तिथं चर्चा गावात करण्यापेक्षा तुम्ही डायरेक्ट माझ्यापाशी या तर मला चर्चा करायला पाहिजे की भाऊ गावात असं घडतंय, हा बोलतोय असा, तो तसा बोलतोय, तो तसा बोलतोय. गावात उगाच त्यामध्ये वाद घातलाय तर मग ते फाटतं लय मोठं होतं. त्यामुळं कुणाला काय शंका आली, मी 24 तास उपलब्ध आहे तुमच्यापाशी. त्यामुळे तुम्ही कधीही माझ्याकडे येऊ शकता आणि मला मांडू शकता, भाऊ गावात असं होते, गाव होते, हे होते, ते होते. त्यानंतर आपल्याला त्यामध्ये लक्ष घालता येतं, व्यवस्थित करता येतं. आणि त्या दृष्टिकोनातून पण गावचा गावचा वाद तिथं पेटवण्यापेक्षा तिथं तालुक्याच्या ठिकाणी जर मांडला तर त्याचा निर्णय होईल, एवढंच मी आपल्याला सांगतो. परत एकदा जे नवनिर्वाचित पक्षात आलेले सर्व नेते मंडळी, कार्यकर्ते आणि नवनिर्वाचित सदस्य ज्यांना पक्षाची जिम्मेदारी दिली गेली त्यांचं मी अभिनंदन करतो आणि थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
Artharajya news चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.